व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते. 6 साडी.
गट क्रमांक 6चा निकाल. 7 ना, गट क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी कुमार ईश्वरा विजय मध्ये बंडगरखोरी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच जोडीला डावीला पळाला सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, कुमार अवतार पवार.